मेंढेगिरी समितीचे अहवालाचे पुनर्विलोकनसाठी स्थापन केलेल्या मांदाडे समितीचा अहवाल नुकताच इंग्रजी भाषेतून सादर झाला आहे यावर महाराष्ट्र जलसंपदा विभागाने हरकती मागविली आहेत समन्याय पाणी वाटप कायदा दोन हजार पाच आणि त्यानंतर आलेल्या मेंढेगिरीच्या शिफारशीने उद्ध्वस्त झालेल्या कोपरगावच्या शेतकऱ्यांना मांदाडे समितीकडून न्यायाची अपेक्षा असताना मांदाडे समितीने देखील नगरनाशिक बरोबर कोपरगावच्या शेतकऱ्यांवर पूर्णपणे घोर अन्याय केला असून समिती अहवाल हा पूर्णतः अस्वीकारणीय असून मांदाडे समिती म्हणजे आई गेली आणि मावशी केली अशा शब्दात कोपरगाव शिवसेना ठाकरे गटाचे शिवाजी ठाकरे यांनी संताप व्यक्त करत मांदाडे समितीचा अहवालाचा निषेध केला आहे मांदाडे समितीच्या शिफारशी शेतकऱ्यांना मान्य नसल्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री व महाराष्ट्र जलसंपदा नियम प्राधिकरण एम डब्ल्यू आर आर ए यांना निवेदनाद्वारे कळविले असल्याची माहिती ठाकरे यांनी दिली आहे सदर निवेदनाद्वारे विविध मागण्या त्यांनी सरकारकडे केल्या सदर मागण्या मान्य न झाल्यास रस्त्यावर उतरून लढा देण्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला आहे मांदाडे समिती अहवाल त्यातील शिफारशी व सरकारकडे करण्यात आलेल्या मागण्यांसाठी काय म्हणाले शिवाजी ठाकरे पहा सविस्तर नमस्कार कोपरगाव तालुक्यातील असणाऱ्या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये दोन हजार पाच साली जो समन्वय पाणी वाटप कायदा अस्तित्वात आला त्याला अनुसरून दोन हजार तेरा सालामध्ये मेंढेगिरी समितीची स्थापना करण्यात आली त्या मेंढेगिरी समितीच्या स्थापनेनंतर मेंढेगिरी जो आवाज दिला आणि मेंढेगिरीने ज्या पद्धतीने पाण्याचं नियोजन करावं म्हणून शिफारसी केल्या त्या राज्य शासनाने तत्वता स्वीकारल्या नाही अशी आतापर्यंतची वस्तुस्थिती आहे पण मेंढेगिरी समितीने असणाऱ्या शिफारशी जस जशा त्या आपण अंमलात आणून त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर तीन वर्षातून त्याचा रिव्ह्यू घ्यावा पाच वर्षातून त्याचा रिव्ह्यू घ्यावा अशी शिफारस मेंढगिरी केलेली होती मुळातच समन्यायी पाणी वाटप कायदा हा राज्य सरकारच्या तत्कालीन राज्य सरकारच्या अपरिहार्यतेमुळं त्या ठिकाणी तो लादलेला आहे मेंढगिरी समितीच्या नगर नगरनाशिकवर अन्याय झाला पण सर्वात जास्त अन्याय हा कोपार घेतल्या शेतकऱ्यांवर झाला सातत्यानं गोपरगाव तालुक्यातील असणाऱ्या शेतकऱ्यांनी नगर नाशिकच्या लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यानंतर दोन हजार तेराच्या मेंढीगिरी समितीच्या शिफारसींचा एक रिव्ह्यू घेण्यासाठी म्हणून एक मांदा समिती दोन हजार तेवीस मध्ये स्थापन झाली आणि आता महिना दीड महिन्यापूर्वीच मांदाडे समितीचा अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध झाला आणि विशेषत्वाने तो इंग्रजीमध्ये प्रसिद्ध प्रसिद्ध झाला मांदडी समितीने जो अहवाल तयार केला त्या मांदाडी समितीचा अहवाल हा इंग्रजीमध्ये आहे आणि आपले जे शेतकरी ते इतके इंग्रजी समजणारे त्यांना इतकी इंग्रजी समजेल आणि त्या समजून घेऊन ते त्याच्यावर हरकती घेतील अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी नाही आता या मांजाडे समितीच्या अहवालाचा जो काय तज्ज्ञ मंडळींनी जलतज्ञ मंडळीने अभ्यास केला त्या अभ्यासाला अनुसरून जर आपण विचार केला तर मेंढेगिरी समितीने अन्याय केला म्हणून जर मांजाडे समिती स्थापन झाली तर परिस्थिती अशी आहे की जसं आई गेल्यानंतर मावशी यावी त्या पद्धतीची परिस्थिती कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांची झालेली म्हणजे याचा विषय काय की मांजाडे समितीने मुळात कोपरगाव तालुक्याला इंग्रजांच्या काळात स्थापन झालेल्या धरणामधलं खरीपाचं पाणी हे आपल्याला तीन टीएमसी पेक्षा जास्त पाणी खरीपाला भेटायचं मुळात सगळ्यात महत्वाचं मांजाडे समितीने जायकवाडी धरण अठ्ठावन्न टक्के भरल्याशिवाय कोपरगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांना खरीपाचं पाणी देण्यात येऊ नये अशी शिफारस या अहवालामध्ये केलेली ती पूर्णतः चुकीची आहे मांजाडे समितीच्या अहवालामध्ये जे काय दोष त्या ठिकाणी दिसत आहे म्हणजे मेंढेगिरी समितीनंतर मांजाडीकडून काहीतरी न्याय मिळेल या भोळ्या अपेक्षेमध्ये या कोपरवा तालुक्यातली जनता त्या ठिकाणी राहिलेली आहे खर तर समन्याय कशाला म्हणायचा आज खरा मोठा प्रश्न आहे जायकवाडी धरणाचं बाष्पी भवन जवळजवळ एकवीस टीएमसी बाष्पी भवन त्या अहवालामध्ये दाखवलेले की एकवीस टीएमसी पाण्याचं बाष्पी भवन होतं वस्तुस्थितीने ते एकवीस टक्के एकवीस टीएमसी बाष्पी पार्श्वभूमी होतं ही वस्तुस्थितीने हे शासनाला पटत आहे का आणि आज ज्या हरकती मागवलेल्या या हरकती मागवणं आणि त्या हरकती घेत असताना शेतकऱ्यांनी त्याच्यावर अभ्यास पूर्ण पद्धतीनं हरकती त्या ठिकाणी नोंदवणं आता सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे काय ब्रह्मदेव नाही आणि त्याच्यामुळे मांदाडे किंवा त्यांचे सहकारी हा जो अहवाल या ठिकाणी तयार केलेला आहे हा एका जागेवर बसून तयार केलेला आहे वस्तुस्थितीने या अहवालाला काय फार असं आज तरी वाटत नाही आणि त्या अहवालामुळं कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना काही न्याय मिळेल अशा पद्धतीची धारणा त्या ठिकाणी नाही मुळात सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा की या नगर साठी असणारे जे धरणे त्या धरणांमधून जे पाणी जायकवाडीला सोडलं जातं त्याच्यामध्ये मालदाडी समितीने सप्टेंबर महिन्याची एक आठ घातली की सप्टेंबरमध्येच ते पाणी जायकवाडीमध्ये सोडायचं जर जायकवाडीचं कॅपॅसिटीने धरण भरलं नाही तर आता मला सांगा जर जायकवाडी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये पाऊस पडतो आणि त्यानंतर आलेल्या पावसाचं पाणीने जर जायकवाडी भरलं तर ते पाणी उलट या धर्मांमध्ये आणता येणार नाही आणि म्हणून मांदे समितीने जो अहवाल या ठिकाणी जो प्रसिद्ध केला पहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा भेटलेला आहे देश पातळीला आणि मग असं असताना महाराष्ट्र सरकारने प्रथमत हा अहवाल मराठीमध्ये प्रसिद्ध करणं गरजेचं कर आहे जेणेकरून तो सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाचता येईल आणि सर्व शेतकऱ्यांना समजेल आणि मुळात सगळ्यात महत्वाच्या मांदडी समितीने ज्या शिफारशी केल्या त्या शिफारशीला अनुसरून त्याच्यामध्ये कोपरगाव तालुक्यामधली वस्तुनिष्ठ वस्तु परिस्थिती ही त्याच्यामध्ये यायला पाहिजे होती वस्तुनिष्ठ परिस्थितीमध्ये बारमाई ब्लॉक शासनाने रद्दही केले नाही आणि शासनाने रिव्ह्यूलही केले नाही मग कोपरगाव तालुक्यातली शेती बारमाई होती याचा कुठं उल्लेख तुमच्या मांदडी समितीमध्ये दिसत नाही आज केवळ सांगितलं जातं का कोपरगावची मागणी नसल्यामुळं पाणी उरतं आणि मग आम्ही मराठवाड्याला नेतो आणि आज जो मराठवाडा विरुद्ध नगर नाशिक हा संघर्ष पेटवण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याकडं जर शंभर लोकांचं जेवण तयार आहे तर आपण तीनशे लोकांना जेवणाची पंगत बसू शकत नाही शंभर लोकांचं जेवण आपण तीनशे लोकांना वाढू शकत नाही तशीच परिस्थिती आहे धरणामध्ये मुळात गोदावरी खोऱ्याच्या जी तूट आहे ती तूट असताना या तुटीच्या खोऱ्यामध्ये नवीन पाणी पश्चिमेचं पूर्वेला वळवल्याशिवाय त्याचं पाणी वाटप करणं हा निश्चितपणाने कोपरगाव करण्यावर सर्वात जास्त मोठा अन्याय आहे जसं स्वतःचे पोरं उघडे ठेवायची आणि शेजाऱ्याच्या मुलाला कपडे घ्यायचे ही परिस्थिती या मांजाडे समितीने दोन हजार पाचच्या या समन्वय कायद्याने कोपरावा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची झालेली ही वस्तुस्थिती आहे दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की मांजाडे समितीने कोपरगावच्या किंवा नगर नाशिकच्या धरणांच्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी त्या ठिकाणी ज्या लोकांना अधिकार दिलेले ते लोक मराठवाड्यामध्ये त्यांचं ऑफिस आहे आणि गोदावरी मराठवाडा विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना ते पाणी वाटपाचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही या कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो की उर्द गोदावरी महामंडळाची स्वतंत्र स्थापना करण्यात यावी पाणी नियोजनासाठी आणि उर्द गोदावरी महामंडळाच्या माध्यमातून ते अधिकार या ठिकाणचे असणारे लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणचे असणारे जलतज्ञ या ठिकाणचे असणारे अधिकारी यांनी ते पाण्याचं नियोजन करावं अशी मागणी खरं प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने करतो कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या श्रामपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी या बारमाई ब्लॉकच्या असल्यामुळे सिलिंग ऍक्ट कायद्याप्रमाणे त्यांना फक्त अठरा एकर जमीन धारण करण्याची त्या ठिकाणी परवानगी मिळाली बाकीच्या जमिनी सरकारने जमा करून घेतल्या ही घटना सिलिंग वेळेची आहे मग सरकारने किंवा मांद्रे समितीने याचा विचार करायला पाहिजे इथल्या शेतकऱ्याला जमीन मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला बेचाळीस एकर जमीन धारण करता येतील कारण ती कोरडू होती आणि मात्र कोपरगाव सरापूर या भागामध्ये ज्या जमिनी आहे त्या भागाच्या असल्यामुळे अठरा टक्के जमीन ठेवली एका बाजूला सरकारने जमीन काढून घेतली जमीन कमी केली आज मी तिला बारामई ब्लॉकचं जे आहे ते नूतनीकरण केलं नाही आणि दुसऱ्या बाजूला रद्द का केलं नाही तर शेतकरी कोर्टात जातील म्हणून रद्द केलं नाही दुसऱ्या बाजूला पाणी वापर सहकारी सोसायटीच्या स्थापना होत होत्या त्याच्यात फडणवीस सरकारने मागच्या वेळेस एक जी आर काढला आणि त्या जी आर मुळे कोपरगाव तालुक्यामध्ये रामपूर तालुक्यामध्ये किंवा नगर नाशिक भागामध्ये पाणी वापर सहकारी सोसायटी स्थापन केल्या जात नाही कारण त्याच्या जाचं गाठी आहे एका दहा किलोमीटरच्या पंधरा किलोमीटरच्या मुख्य चारीवर त्या ठिकाणी पाणी वापर सोसायटी स्थापन करायची हे फिजिबल नाही आणि म्हणून गाव जे असेल ते गावाने पाणी वापर सोसायटी काढल्या परंतु त्या पाणी वापर सोसायटीचं एआरकडनं रजिस्ट्रेशन रद्द करून त्या पाटबांधारे खात्याकडे वर्ग करण्यात आल्या आणि आज रोजी एकही पाणी वापर सहकारी सा संस्था नवीन स्थापन व्हायला तयार नाही दुसऱ्या बाजूला महसूल जो मिळतो शासनाला पाण्याचा जर आपण विचार केला तर आमच्या असणाऱ्या धारणा आणि गंगापूर धारणावर आज वर्षाला पन्नास कोटी रुपये हा औद्योगिकरणाचं पाणी असेल पिण्याचं पाणी असेल शेतीचं पाणी असेल या माध्यमामधून त्या ठिकाणी जो सेज जो पैसा मिळतो शासनाला महसूल मिळतो मग वस्तुस्थितीने शेकडो टीएमसी पाणी जर मध्ये जातं तर त्या जा शेकडो टीएमसी पाण्याने हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी शासनाला मिळायला पाहिजे होते पण वस्तुस्थितीने ती गोष्ट घडत नाही आणि म्हणून हे पाणी बेकायत्या शिर्यत वापरलं जातं आणि सगळ्यात महत्वाचं ब्रिटिशांनी धरणं बांधताना जे काही बायलॉज मध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या त्या बायला मधल्या गोष्टीचं कुठल्याही प्रकारचं अनुकरण त्या ठिकाणी केलं जात नाही नगर नाशिक जिल्ह्यावर जरी अन्याय होतोय तर सर्वात जास्त अन्याय कोपरगाव तालुक्यावर होतो आणि म्हणून कोपरगाव तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील असणारी समविचारी मंडळी कोपरगाव तालुक्यातील असणारे आजीमाजी माजी लोकप्रतिनिधी कोपरगाव तालुक्यातील असणारे प्रगतशील शेतकरी यांच्या माध्यमातून या कोपरगाव तालुक्यामधून या मांदे समितीच्या अहवालाचा मी आज जाहीर निषेध करतो हा मांद्या समितीचा जो अहवाल आहे हा परत एकदा मराठीमध्ये प्रसिद्ध करण्यात यावा मांदाडे समितीमध्ये असणारे जे लोक आहेत त्याच्यामध्ये आणखी काही जलतज्ज्ञांची त्या ठिकाणी भर घालणे आवश्यक आहे कारण ज्यांनी तो अहवाल तयार केलेला आहे तो अहवाल अभ्यास पूर्ण अजिबात नाहीच आहे वाटतच नाही मराठवाड्यातील असणाऱ्या लोकप्रतिनिधीच्या दबावापोटी तो अहवाल तयार केलेला आहे हे त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय आणि म्हणून नम्रपणे कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं मी सरकारला विनंती करतो की शेवटी सरकार हे मायबाब असतं आज आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री आहेत आणि त्यांना देखील माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय बरोबरच उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की शेवटी तुम्ही मायबाप आहात आणि म्हणून एक कोपरगाव तालुक्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेणे तुमची जबाबदारी आहे एका बाजूला कोपरगाव तालुक्यावर अन्याय करायचा मराठवाड्यातील लोकप्रतिनिधींना खुश ठेवण्यासाठी जरी गोष्ट घडणार असेल तर या कोपरगाव तालुक्यातला उद्ध्वस्त झालेला शेतकरी शेतकरी हा परत एकदा धरीला लागणार आहे आणि म्हणून माथाडी समितीच्या बाबतीमध्ये जो काय आता राज्य सरकारने निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे की गुरुजोगादावर महामंडळाची स्थापना करण्यात यावी मांदे समितीमध्ये नवीन जनतज्ञची अजून त्याच्यामध्ये भर टाकून पुनरावलोकन त्याच्यामध्ये करण्यात यावं आणि वस्तुनिष्ठ गोष्टी त्याच्यामध्ये मांडण्यात याव्या आता एकवीस ते ऐंशी बसवी भवन ही गोष्ट सुद्धा मनाला बुद्धीला न पटणारी आहे आणि म्हणून या कोपरगाव तालुक्यावर जो अन्याय झालेला आहे शेतकऱ्यांवर त्याच्या बाबतीमध्ये मी निषेध करतो आणि राज्य सरकारकडे अशी मागणी करतो की मांद्या समितीचा अहवाल प्रथमता मराठीमध्ये प्रसिद्ध करा त्यानंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करून त्या समितीमध्ये काही तज्ञ मंडळी ज्यांचा अनेक दशक या जल याच्यावर पाणी जलतज्ञ म्हणून ज्यांचा अभ्यास आहे अशा आमचा आम्हाला तुम्ही मुळात सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता आहे का आमची आवाज मागणीच नाही मराठवाड्याला पाणी देऊ नका हे आमचं म्हणणंच नाहीये पण मराठवाड्याला पाणी देत असताना मुळात मग पाणी पूर्वेकडे वळवण्याचा प्रयत्न आधी झाला पाहिजे जेणेकरून ते पाणी आल्यानंतर तुम्हाला मराठवाड्यात त्या ठिकाणी पाणी द्यायचंय ते सुद्धा आमचे भाऊच आहे परंतु कोपरगाव तालुक्यातील शेतकरी उजाड करून आणि अख्ख्या सात जिल्ह्याच्या मराठवाड्याला आठ जिल्ह्याच्या मराठवाड्याला तुम्ही नाही देऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या कोपरगाव तालुक्याचं पूर्वीचं जे अकरा टीएमसी अक्काचं पाणी होतं बारामाई ब्लॉकचं पाणी होतं शेती महामंडळाचा हजारो एकर उष या ठिकाणी होता बारामाई पाण्यामुळेच तो जायचा आणि या कोपरगावच्या काम घेऊन त्या ठिकाणी आजही चालतात भविष्य काळातही चालणार आहे आणि म्हणून कोपरगाव तालुक्यातील सर्व पक्षीय मंडळींना बरोबर घेऊन राज्य सरकारकडे निश्चितपणाने या बाबतीतला पाठपुरावा त्या ठिकाणी करण्यात येईल आणि प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी देखील आम्ही या ठिकाणी माग पुढे पाहणार नाही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश नसून कोपरगाव तालुक्यातील शेतकरी उद्ध्वस्त होणार हे एका भूमिकेने या ठिकाणी खरं म्हणजे आजचं हे निवेदन मी आपल्याला पत्रकार मंडळी या ठिकाणी देतोय एक वक्राकार गेट गेट त्या ठिकाणी आपल्या नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी आठ वक्राकार गेट बसवली वास्तविकचा आठ गेट वक्राकार बसवले आणि अजून दहा गेट बसवत आहे याच्यावर देखील कोपरगाव तालुक्यात तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे कारण ते गेट बसवल्यानंतर आमच्या डाव्या आणि उजव्या कालव्याला जे पाणी ओव्हरफ्लो मध्ये त्या ठिकाणी सोडलं जातं ते पाणीही डाव्या आणि उजव्या काल घेता येणार नाही कारण वक्राकर गेट जर ओपन केले तर ते, ते पाणी गोदावरीच्या पात्रामध्ये त्या ठिकाणी जाईल आणि म्हणून कोपरगाव तालुक्यामध्ये ब्रिटिशांनी तयार केलेली लिक सिस्टीम ही बिघडवून आणि कोपरगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांवर या ठिकाणी या ठिकाणी शासनामार्फत होतोय आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय असेल मान्य जल नियमन प्राधिकरण असेल मान्य उपमुख्यमंत्री महोदय असतील कोपरगावच्या आजीमध्ये लोकप्रतिनिधी असतील यांना आज निवेदनाद्वारे ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि सर्व कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने परत एकदा या मांडणी समितीचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी भविष्य काळामध्ये मोठा लढा या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील सर्व मिळून या ठिकाणी निश्चितपणाने लढू आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी निश्चितपणाने कटिबद्धता त्या ठिकाणी राहील एवढंच या ठिकाणी नमूद करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र